ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली एकतीसावी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन यावर्षी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे ही स्पर्धेत टाईम टेक्नॉलॉजीचा वापर करून एकवीस किलोमीटर पुरुष आणि महिला तसेच अठरा किलो वर्षावरील दहा किलोमीटर स्पर्धेसाठी करण्यात येणार आहेत सदरची स्पर्धा मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्याखाली आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय धावपट्टूंसह जवळपास पंचवीस हजारहून अधिक धावपट्टू धावतील जास्त असा विश्वास आहे हो या स्पर्धेत महापालिका अधिकारी व कर्मचारी लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांसह जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असं आवाहन अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे महानगरपालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बेल्ला सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेस उमेश बिरारी मिनल पालांडे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील उपस्थित होते दहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजता महानगरपालिका मुख्यालय चौकातून या स्पर्धेला प्रारंभ होणार आहे सदर स्पर्धा बारा गटांमध्ये घेण्यात येणार आहे मॅरेथॉन स्पर्धेसाठी ऑनलाईन ऑफलाईन नोंदणी एकूण तेरा हजार आठशे साठ इतकी झाली आहे बारा वर्षाखालील मुलं तीन किलोमीटर तर तीन महापालिका अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्यासाठी एक किलोमीटरची कॉर्पोरेट रन ठेवण्यात आलेली असून या स्पर्धेमध्ये महापालिका अधिकारी कर्मचारी तसेच लोकप्रतिनिधी यांना मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होता येणार आहे वातावरण निर्मितीसाठी यंदा झुंबाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या स्पर्धेकरिता सरावासाठी झुंबा वर्कआउटचं आयोजन करण्यात आलेलं आहे महापालिका मुख्यालयासमोर उभारण्यात येणाऱ्या स्टेज समोर झुंबा वर्कआउट होणार आहे या स्पर्धेत ठाणे महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना देखील सहभाग घेता येणार असून विद्यार्थ्यांना नियन करण्याकरिता परिवहन बसची देखील विशेष सोय करण्यात आलेली आहे त्याचबरोबर स्पर्धेकरिता वेळेत पोहोचता यावं याकरिता विशेष लोकल सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे बदलापुरती ठाणे अशी विशेष लोकल सेवा सुरू करण्यात आलेली आहे तसेच एकवीस किलोमीटर पुरुष व महिला गट अठरा वर्षाखालील दहा किलोमीटर स्पर्धेसाठी नोंदणी केलेल्या स्पर्धकांना खुल्या गटाचे टी शर्टचं अनावरण व चेस नंबरचं वाटप स्पर्धेच्या दोन दिवस अगोदर करण्यात येणार आहे या कार्यक्रमास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे खासदार आमदार उपस्थित राहणार आहेत तर विजेत्यांना एकूण दहा लाख अडतीस हजार नऊशे रुपयांचे रोख पारितोषिकं देण्यात येणार आहेत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी ठाणेकरांसाठी की आपण सहा वर्षानंतर ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे ही स्पर्धा ही मॅरेथॉन भव्य दिव्य प्रमाणात व्हावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे त्याच्यामुळे आपण त्याचं नियोजन हे तसंच पद्धतीने केलेलं आहे की एकतीसावी ही वर्षा मॅरेथॉन आहे ती मॅरेथॉन ठाणेकरांना एक नवीन ऊर्जा देणारी असो म्हणून आमचं हे स्पर्धेचं घोषवाक्य असंच आहे की मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभाग घ्यावा असं आमचा आमचं नियोजन आहे आणि ह्यासाठी ह्या स्पर्धेच्या एस एस पी जे ज्या काय गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्यांचं नियोजन आत्तापर्यंत झालेलं आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की ह्या स्पर्धेमध्ये जे धावपटू सहभागी होणार आहेत त्यांची त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे अगदी वर्ड फ्लो आहे आतापर्यंत कालपर्यंतची जी आकडेवारी होती आमची जवळपास अठरा हजाराच्या वर धावपटूंनी आपला सहभाग नोंदवलेला आहे विविध आठ गटांमध्ये ही स्पर्धा होते यावर्षी आपण दिव्यांगांसाठी पण वेगळा गट करतो आहे कॉर्पोरेट गट हा आपल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसाठी निर्माण केलेला आहे अशा चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे सुरुवातीला उत्साह लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे अशा पद्धतीची आपण ही स्पर्धा अतिशय नेटकी आणि उत्साहपूर्ण वातावरणाची संपन्न व्हावी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हस्ते फ्लॅग करून स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटांच्या स्पर्धा त्याच्यानंतर सुरुवात होईल जवळपास दहा लाखपेक्षा जास्त रोग पारितोषिक ह्या स्पर्धेसाठी आपण ठेवलेले आहेत आणि त्याच्या पुढे उत्तीर्णसुद्धा रोग पारितोषिकं आणि चषक अशा मोठ्या प्रमाणात आपण निधी यावेळेला आपण रोग पारितोषिकांवर खर्च करतो आहे त्याच पद्धतीचं बसेस सेवा विद्यार्थ्यांसाठी बस सेवा असेल राहण्याची सेवा असेल जे जे मोठ्या मेन स्पर्धांमध्ये जे खेळाडू सहभागी होतात त्याच्यासाठी डाएट फूड असेल अशा सगळ्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही आज आपण या निमित्ताने टी शर्ट ह्या स्पर्धेचा टी शर्ट आहे जे आपण स्पर्धकांना देणार आहोत त्याचंही लॉन्चिंग केलेलं आहे त्याचबरोबर स्पर्धेचा टीझर जे आहे तो टीझरही या निमित्ताने आपण लॉन्च केलेला आहे कलाकार या या सिने सिनेकलाकार दरवर्षीप्रमाणे यावर्षी उपस्थित राहतील जास्तीत जास्त सिनेकला मी एवढं सगळ्यांना ठाणेकरांना मनापासून आवाहन करतो की सहा वर्षांनी ही स्पर्धा होते ह्या स्पर्धेचा जोश आणि उत्साह अगदी तसाच आम्ही ठेवणार आहोत त्यासाठी मोठ्या संख्येने ह्या स्पर्धेमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं आणि जे अपनी से नागर नागरिक सहभागी होते असतील त्यांनी ह्या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती लावावी आणि हा सोहळा ही मॅरेथॉन अतिशय भव्य दिव्य करावी असं मी आव्हान ठाणेकरांना करतो